परंतु आम्हाला असं वाटतं की ते हे एकतरी कम्प्लिटली हँगिंग म्हणून दिलं पाहिजे होतं किंवा गळा आवळून मयत झाला असं या पद्धतीनं सांगितलं पाहिजे होतं. परंतु डॉक्टरांनी ना पूर्णतः गळा आवळून बोलले नाही तर किंवा पूर्णतः हँगिंग चा प्रकार आहे असं सांगितलं नाही. त्यामुळं हा रिपोर्ट हा संभ्रम निर्माण आहे, कोणाच्या तरी दबावाखाली, राजकीय दबावाखाली हा रिपोर्ट दिला किंवा आपली जबाबदारी झटकण्यासाठी की माझ्या अंगावर येऊन काय आहे ती कोर्टात बघून घेऊ.
शवविच्छेदन अहवाल तुम्ही जी तज्ज्ञ डॉक्टरांशी म्हणजे तुम्ही चर्चा केली, नेमकं म्हणजे एकमत पेपरला बातमी मी सुद्धा पाहिली की त्याच्यामध्ये अरविंद खोपेच्या अंगावर 9 जखमा आहेत असं सांगितलेलं आहे आणि त्यातली 1 2 3 4 5 6 आणि 8 9 ही ताज्या जखमा आहेत आणि 7 नंबरची जखम ही पूर्वीची होती, 3-4 दिवसापूर्वीची. म्हणजेच त्याच्या शरीरावर जखमा होत्या मग आणि ती गळा गळा म्हणजे अंकुचन पाहून मृत्यू झालाय असं त्याच्यामध्ये म्हणजे त्या न्यूजमध्ये मी वाचलं. म्हणजे एक प्रकारे तुम्ही जे म्हणता की अशा पद्धतीने संभ्रम आहे का, म्हणजे डॉक्टरांनी काय वेगळं सांगितलं त्याबद्दल तुम्ही काय म्हणलं?
अरविंद खोपे खून प्रकरणामध्ये आम्ही खूनच मानतो.
हा हा हा
ज्या तपास अधिकाऱ्यांनी
जरा थोडं माहिती.
बॉडी हँगिंग न पाहता त्यांचा पंचनामा हा हँगिंगचा नसून हा मृत अवस्थेत आढळलेला जी प्रेत आहे त्या प्रेताच्या आरोपीच्या सांगण्यावरून आरोपीने जे म्हणले की हा फाशी घेतलेली आहे, आत्महत्या केलेली आहे, त्याच्या सांगण्यावरून त्याचा हा FIR नोंदवला.
हा हा
त्याच आधारे PM मध्ये आल्यानंतर 2 दिवसानंतर PM झालं त्याचं. 2 दिवसाच्या PM अहवालानंतर असं निदर्शनास आलं की डॉक्टर हे ते देखील वाढता रोष, समाजाचा वाढता रोष, आंदोलनं आणि राजकीय पार्श्वभूमी या घटनेला असल्यामुळं ते दबावाखाली हा रिपोर्ट दिला आहे असं आमचं मत झालेलं आहे. कारण आम्ही एक्सपर्टला सगळे चौकशी वगैरे त्या रिपोर्ट संदर्भात बोललेलं आहे. तर त्यातून असं येतं की हँगिंग जी बॉडी असते, जो आत्महत्या करतो ते त्याची नेकचा डिस्टन्स वाढतो, म्हणजे जी गर्दन आहे ती लांब होते, त्याचा स्पायनल कॉर्ड जी असते तर हा तुटलेला असतो, परंतु ती तसं काही झालेलं नाही, ते गळा आवळून झालेलं आहे.
हा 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 येस.
गळा आवळणं दोन प्रकारे म्हणतात की फाशी दिल्यानंतर आणि फाशी घेतल्यानंतर, हे दोन्ही प्रकारामध्ये असतं. परंतु आम्हाला असं वाटतं की ते हे एकतरी कम्प्लिटली हँगिंग म्हणून दिलं पाहिजे होतं किंवा गळा आवळून मयत झाला असं या पद्धतीनं सांगितलं पाहिजे होतं. परंतु डॉक्टरांनी ना पूर्णतः गळा आवळून बोलले नाही तर किंवा पूर्णतः हँगिंग चा प्रकार आहे असं सांगितलं नाही.
हा हा
त्यामुळं हा रिपोर्ट हा संभ्रम कोणाच्या तरी दबावाखाली, राजकीय दबावाखाली हा रिपोर्ट दिला किंवा आपली जबाबदारी झटकण्यासाठी की माझ्या अंगावर येऊन काय आहे ती कोर्टात बघून घेऊ या पद्धतीनं दिलेली असावी असा आमचा समज झाल्यामुळं आम्ही त्या डॉक्टरांचं निलंबन करावं आणि त्यांची विभागीय चौकशी करावी अशी आम्ही अधिष्ठाता डीन साहेब यांना 12 तारखेला, परत 17 तारखेला रिमाइंडर आणि आज त्यांचं काय रिप्लाय आलं नसल्यामुळं आज आम्ही हे धरणे आंदोलन केलेलं आहे.
आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला निश्चितच कळवा आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.